हाय, हॅलो, नमस्कार. मी Neha, खूप मनापासून स्वागत करते तुम्हाला सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. सो फ्रेंड्स, आज आहे संडे आणि आता आम्ही जाण्याचा प्लॅन केलेला आहे sinhgad येथे. सो इथे बॅक साईडला आमची जी कार आहे तर ते आता सध्या क्लीन करायचं चाललेलं आहे, कारण की खूप दिवसांपासून झालं आम्ही क्लीनच नाही केली कार अजिबातच. सो ते आता कार आम्ही क्लीन करतोय, मस्तपैकी साफसफाई चालू आहे. त्यानंतर आता निघतोय. आत्ता वाजलेले आहे साडेआठ ते पावणे नऊ झालेले आहेत. इकडे मस्तपैकी लहान मुलं खेळत आहेत, त्यांचं मस्तपैकी बॅटिंग क्रिकेट चालू आहे. सो आता आम्ही निघत आहोत आणि गेल्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाणार आहे सो ते तुमच्यासोबत मी सगळं शेअर करणार आहे. आजचा आमचा सगळा दिवस पूर्णपणे एन्जॉय. सो चला, आता कार आमची क्लीन झाल्याच्या नंतर, साफसफाई झाल्याच्या नंतर आता आम्ही निघत आहोत. सो let's go, चलो. सो फ्रेंड्स, आम्ही आता आलेलो आहे खडकवासल्याच्या इथे आणि आता आम्ही जस्ट काहीतरी खाण्यासाठी ऑर्डर केलेली आहे. तर खूप काय काय ऑर्डर केलेलं आहे आणि इतकं छान इथे सध्या वातावरण आहे ना, बापरे खूप भारी वाटते.
चारशे. पाकिस्तानचे किती लोक राहतात ना एवढी?
इतकं कडक उन्हाळा आहे सध्या आता इथे, पण इथे आल्याच्या नंतर फार भारी वाटते. असं इतकं सुंदर असं थंडगार वातावरण आहे. असं आमच्या कशा हसतात बघा. तर तुम्हाला मी त्या बॅक साईडचा जो सीन आहे ना, जो पाण्याचा, तो मी तुम्हाला दाखवते. आणि इथे बघा, इथे पाठीमागे जे आहे त्या सगळे तिथे हॉटेल्स आहेत आणि इथे आपण ऑर्डर करू शकतो.
अरे बापरे, स्थानिक लोकच
खूप लांबपर्यंत आहे हे सगळं.
चारशे.
सो चला, आता मी जे काही ऑर्डर केलेलं आहे सो ते आल्याच्या नंतर मी तुमच्यासोबत शेअर करेनच.
दिवाळीला का हेच गद्दार चाले.
आणि आता जो बॅक साईड पाणी आहे ना तो मी तुम्हाला शेअर करते. चला,
गाववाले
गर्दी होईल पुढच्या महिन्यात, गर्दी होईल.
हां, पुढच्या महिन्यामध्ये होणार.
ट्रेनिंग चालू झाले, तिथे उडवा लागले मिसाईल.
तर आता आम्ही जे ऑर्डर केलेलं आहे सो ते आलेलं आहे. ही आहे ओली भेळ, मस्तपैकी कैरी वगैरे टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि ही आहे पालक कांदा भजी आणि आता आलेली आहे सुकी भेळ.
घ्या.
चला, आता आम्ही मस्तपैकी ताव मारतो आणि त्याच्यानंतर कशी आहे सासूबाई?
घे. चांगले.
मस्त आहे ना? चला, पहिल्यांदा मी सुरुवात करते कांदा भजीपासून. हम्म हम्म मस्त. तर फ्रेंड्स, आमचा आत्ता जस्ट फुल नाश्ता झालेला आहे. मस्तपैकी आम्ही भजी वगैरे असं खूप काही खाल्लेलं आहे आणि आता खूप छानपैकी ते वातावरण आहे ना, आता आम्ही मस्तपैकी तर रिलॅक्समध्ये असं झोपतोय, आराम करतोय. हे बघा, सुहास सुहास तर झोपलेले आहेत, झोपी गेलेले आहेत.
आंघोळ केली तर काय होतं नाही का? खोल आहे का नाही का धरण?
आ
आंघोळ केली चालते का आंघोळ?
<laughs> नाही नाही, मासे भरपूर आहेत हो.
खोल आहे, खोल आहे. असं घसरत घसरत जातो, घसरत.
आणि तुझ्या साईडला शेवाळ्या खूप आहेत बरं का. आपल्याला वाटतं पण तिथून स्किप होतं, म्हणजे घसरतं माणूस आणि आतमध्ये पडलं की झालं. खूप खोल आहे आतमध्ये, मध्ये मध्ये गेलं की.
हो की बाई.
आणि मासे पण भरपूर आहेत.
ह्याच्यावरती. तर आता आम्ही काहीच वेळामध्ये निघणार आहे सिंहगडावरती जाण्यासाठी. तिथे सुद्धा गेल्यानंतर आमचं जेवणाचा तिथे जे काही फेमस आहे जे काही डिश, तर ती सुद्धा आम्ही तिथे गेल्याच्या नंतर खाणार आहे. ओ जायचं का, निघायचं का?
चल.
हा ना, निघाय.
पाण्याची बाटली घ्या.
हो, पाण्याची बाटली घेऊया. छान वाटते फारच. ॲक्च्युली इथून निघू वाटत नाहीये. बघू वाटल्यास येता येता परत गडावरून खाली आल्याच्या नंतर पुन्हा वाटल्यास थांबूयात, हो की नाही? पण आता सध्या वेळेवर पटकन वरती पोहोचणं गरजेचं, कारण की एक तास तरी लागेल पोहोचायला. त्यानंतर तिथे अजून गड फिरायचा आहे, जेवण करायचं आहे. त्यानंतर वाटलंच मग येताना मग इथं आपण थांबूयात पुन्हा एकदा खडकवासल्याच्या इथे. सो चलो let's go.
चल.
तर आता आम्ही गडावरती घाटातून जात आहोत आणि आता इथे प्रवेश शुल्क दुचाकी पन्नास आहे, चारचाकी शंभर आहे.
ठीक आहे, पन्नास रुपये.
शंभर आहे.
सो फ्रेंड्स, आम्ही आता आलेलो आहे जस्ट सिंहगडावरती आणि हा बघा पाठीमागे केवढा मोठा रॉक आहे. तर आता आम्ही गड चढणार आहे. So let's go. बापरे, केवढा मोठा दगड आहे. तिथून आलोय आम्ही, तिथे sinhgad गाव आहे, ते सगळं पुणे, तिकडनं आम्ही असं आलोय. सो फ्रेंड्स, आता आम्ही चढायला लागलेलो आहे गड. फायनली आता आमचा गड चढणं सुरू झालेलं आहे आणि इथे बघा किती छान छान खाण्यासाठी आहे. मस्त मका बुरुज आहे, बुरुज तो जो आहे तो बुरुज आहे. त्यातनं आपण एंट्री करणार आहे. इथे सगळं लिहिलं आहे बघा, पुणे दरवाजा, सगळी माहिती लिहिली आहे सिंहगडाची. जमते का? जमले का? <laughs> का काठी आणायची?
हळू चालले चालायचं पुढे अजून इथं जोर लावू नको,
अजून भरपूर चालायचं, भरपूर लांब राहायचं. <laughs>
वाटतं लय पडलाय अजून.
चलो चलो. तालिका आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांनी प्राणार्पण करून गड जिंकला. दिनांक चार दोन एकोण सोळाशे सत्तर. त्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी याच किल्ल्यावर देह ठेवला तीन तीन सतराशे मध्ये. ओके चलो. तर इथे ना पूर्णपणे नकाशा दाखवलेला आहे सिंहगडचा, कसं कसं जायचं ते सगळं दाखवलेलं आहे.
कळत नाही आपण वर चढलो. वर
सो चला, आपल्याला तिथे पोचायचं आहे. Let's go. इकडे पण काहीतरी आहे. काय इकडे पुढे दरड. सो बघू, तिकडे आपण पुन्हा जाऊ. आणि आता आपण जाणार आहे या साईडला. ऑलमोस्ट आम्ही आता बऱ्यापैकी वरती आलेलो आहे. फार दमल्यासारखं झालं आहे, पण आता पटकन पोचायचं आहे. चला, दमले का सुहास? जरा फास्ट चला. इथे काय होतं सुहास? मला वाटतं घोड्यांना पाणी पिण्यासाठी होतं ना, राईट? पक्षी पण बघायचं. वेडा राघू म्हणून नाव आहे. हो की नाही? What a scene, what a location. So friends, आता आपण आलेलो आहे घोड्यांच्या पागाच्या इथे. इथे आहे घोड्यांची पागा. सो चला, तुम्हाला मी दाखवते इथे काय लिहिलेलं आहे ते, आणि त्याप्रमाणेच आपण घोड्याची पागासुद्धा बघूयात. चला सासूबाई, आपण घोड्याची पागा बघूयात आतमध्ये.
येतो बघू.
चला ना.
नको.
ठीक आहे. तर आता इथे घोड्याची पागा आहे. तर आता मी बघून येते काय आहे ते. इथे अशी पागा आहे. मस्त मस्त इथे हॉटेल्स पण आहेत. हॉटेल कोंढाणेश्वर. किती वयस्कर वयस्कर आजी चालतायत. चला. सो फ्रेंड्स, आता आम्ही इथे घेतलेली आहे कैरी, because आमच्या सासूबाईंना फार आवडते. तर आता आम्ही कैरी घेतली आहे आणि आता जातो. सुहास पुढे गेलेत I think का, आणि आम्ही पाठीमागच आहे. बघू आता आम्ही थोड्या वेळानंतर इथे खाऊ गल्ली म्हणून एक आहे, त्या ठिकाणी जेवण करणार आहे. आत्ताच नाही करणार आहे आम्ही. इथे एक आहे.
इथे सावलीला झाडाखाली वगैरे छान चटई लावून देतो आतमध्ये निवांत.
बरं बरं, चालेल. हो, थोडंसं फिरून येतो आणि मग इथे येतो.
सांगा मग सचिन. चालते, सचिन म्हणून आपलं.
सचिन म्हणून का?
हां, सचिन हॉटेल.
हो, चालेल. चला. हे सुहास कुठे गेले? चला, आता आपण बसून कुठेतरी कैरी खाऊया सासूबाई.
झाल्या.
काय झालं?
काळी मान घेतली चावना.
तर आता फ्रेंड्स आम्ही इथं कैरी खाण्यासाठी बसलो एका झाडाखाली मस्तपैकी. आणि ह्या ज्या मॅडम काकू आहेत ना, त्यांच्याकडे पान भेटतं जेवण खा केल्याच्या नंतर पान खाण्यासाठी जे असतं ना ते. आणि आमचे सुहास इथे असं आहेत बसलेले झाडाखाली. कुठे गेले भाऊ? पुढे गेले काय?
मागच आहेत.
अजून आम्हाला भरपूर पुढे जायचे, खूप काय काय बघण्यासारखं. तिकडे घोडे वगैरे आहेत. तिकडे असं असं पठार आहे आणि त्या पठारावरती असे घोडे आहेत. त्या घोड्यावरती आपण स्वारी करू शकतो. आणि असं साईडला पण असे कठडे आहेत, तिथून असं आपण छानपैकी सीन बघू शकतो ना. आणि काहीतरी लोकमान्य टिळकांचं पण काहीतरी आहे ना, पुढे गेल्याच्या नंतर दाखवते मी तुम्हाला.
मी तर बसते, तुम्ही या जाऊन.
नाही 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 नाही.
झाले का? असंच असणार सगळ्यांना काय बघा.
मस्त लोक बसलेत.
लोक कसा लोक.
कुठे हो? हां, त्यांच्याच जण बसलं तसं काय मेंबर असल्यासारखं त्यांच्यातलाच. कशी नाही तर हा ना. हे बघा इथे पण छोटं पिल्लू, कसलं भारी. जुनी जुनी घर आहेत मस्त त्यांचे मटक्यातलं इथे ना. सो फ्रेंड्स आता ॲक्च्युली माहिती आहे का फ्रेंड्स, इथे ना जे
अगं भाऊला कुठं नाही बोर्ड दिसत. सर फोन कर भाऊला.
सो फ्रेंड्स इथे ना जे खाण्याचे पदार्थ जे फेमस आहेत तर ते म्हणजे पिठलं भाकरी, मसाला वांगं आणि मेन म्हणजे सगळ्यात टेस्टी आणि अतिशय फेमस म्हणजे इथलं मटक्यातलं दही, जे की आता आम्हीसुद्धा थोड्या वेळानंतर घेणार आहे. तर आता आम्ही आता आपण आलेलो आहे तानाजी मालुसरे यांचं इथे स्मारक आहे त्या ठिकाणी. सो चला आता आपण जाऊयात. तानाजी मालुसरे यांचं स्मारक आहे, माहिती दिली आहे.
इथं काढा सावलीत. वा
ए इथं आहे की जागा?
चप्पल स्टँडला चप्पल ठेवूयात. वा मस्तच.
झालं, हेच बघण्यासारखं आहे.
<laughs> सासवाई. चला आता आपण दर्शन घेऊयात.
आदित्य जा.
बघा ना कसलं सुंदर वाटेल ना पावसामध्ये, मस्तच, खूप छान हिरवंगार असते. आता ही पण जी झाडं आहेत ना पावसाळ्यामध्ये खूप हिरवीगार आणि मस्त वाटतात.
हा,
आता बघा ना कसे झालेत कोरडी कोरडी.
उन्हाळा असून लोक एवढे येतात.
येत आहेत. पावसाळ्यात तर कसली गर्दी असेल, हिवाळ्यात तर काय म्हणायचं सांगायलाच नको. आता आपल्याला परत काही वेळानंतर तिकडे जायचं आहे. तिकडे घोड्यांचं पठार आहे, म्हणजे घोड्यांवरती तिकडे बसण्याचं असं आहे. तिथे विहीर आहे I think.
हो का, आत्ता आलाय. गोल पण चाललं होत नाही.
ते काका आहेत ना सिंहगडाची माहिती सांगतायत, तानाजी मालुसरे कसे आले, त्यांचं इथे युद्ध कसं झालं, सर्व काही शांतपणे ऐका.
तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब, मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेची बाजू आणि गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंता घोरपडी बंधूपासून तो दोनाईचा कडा चढून छाता घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून ही महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद झाली. राजानं म्हटलं गेलं, गड आला पण सिंह गेला. तानाजी मालुसरे यांची प्रतिक्रिया होती, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आम्ही मराठ्यांची पोरे, आम्ही मराठ्यांची पोरे, नाही भिणार मरणाला. अंधाराला भीत नाही, अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे. अरे मोडल पण वाकणार नाही, मराठ्याची जात आहे. सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोदीनं जात ही मराठ्याची जात असं म्हटलं गेलं. असा सिंह स्वराज्यातला गेला, स्वराज्यातला सतरा हत्तीमधला हा सिंह गेला, असा मोठा पराक्रम केला. पाचशे किल्ले राजगडावर होता.
कुठं होता तू? खालीच होतो.
तानाजी मालुसरेंच्या
आम्ही तुला बघत बघत वरती आलो.
रायबाचं लग्न होतं.
इथं फक्त आयडियाला रेंज आहे, इथं ना?
रायबाच्या लग्नाची अक्षता देण्याकरता छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून
जिओला रेंज नाही. हो. हा. अच्छा, मला आयडियाच आहे.
आग्र्यावरून आल्यानंतर सुखरूप पोहोचले किल्ले राजगडाला. आऊसाहेबाच्या दरबाराला भेट देण्याकरता किल्ले राजगडावर अनेक मावळे, त्या मावळ्यांना तानाजी मालुसरे जिजाऊंना बातमी, कोण मावळे आल्या, त्यांना गडावर घेऊन या.
हम्म. जिओला दोनच कांड्या तिथं.
त्यामध्ये त्यांचं यांचं नाव होतं ते तानाजी मालुसरे. ते तानाजी मालुसरे म्हटल्यानंतर सगळे मावळे पाणी दरवाजानं किल्ल्यावर राजगडाच्या पाणी दरवाजानं दरबारात गेले. आणि हा वेढा तानाजी मालुसरेंनी रात्रीच्या वेळेला तानाजी मालुसरेंनी हा वेढा उचलला आणि जिजाऊंचे आशीर्वाद घेतले गेले.
तानाजी मालुसरेंचे वंशज अजून आहेत ना? कुठं इंदापूरमध्ये आहेत ना?
आणि त्या ठिकाणी तानाजी मालुसरे म्हणाले, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असं म्हणून ती प्रतिक्रिया तानाजी मालुसरे पश्चिमेच्या बाजूनं अमावस्याच्या रात्रीला आले, अष्टमीच्या रात्रीला आले आणि अमावस्याच्या रात्रीला आगड कोंढाणा स्वराज्यात तिकडनं तीनशे मावळे बरोबर घेऊन, इकडनं सो शेलार मामानं दोनशे मावळे बरोबर घेऊन दोन्ही बाजूने हल्ला करून पाठीमागे तानाजी मालुसरेंवरती तलवारीची वार झाली.
इथे ते खाली पायथ्याशी. हो का? मालुसरे.
तिकडे पाठीमागे ढाल तुटली, हात तुटला. वरून तानाजी मालुसरेंवरती वरून ऐंशी वार केले. लढता लढता तानाजी मालुसरे अर्धा गड सर करून आपल्या स्वराज्याची सीमा स्पष्ट करून या ठिकाणी वीरमरण आले. धारातीर्थी पडले आणि मग मावळे पळू लागले. जाऊन ताबडतोब सूर्याजीने दोराचा बंदोबस्त केला आणि त्या ठिकाणी सूर्याजीने म्हटलं, अरे हिजड्यांनो, पाठीमागे फिरा की तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय. मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. जय भवानी.
जय शिवाजी.
महाराजांना बातमी संदेश समजला. बाले किल्ल्यावरती गंध गवताची गंध पेटवली, शत्रूचं निशाण खाली केलं आणि राजगडाला आनंद झाला. राजगडावर जिजाऊन महाराजांना म्हटलं गेलं, शिवराजे उठा, पहाट झाली, माझा लाडका कोंढाणा सर झाला, तुम्ही जाऊ शकता गडाला. असं म्हणून राजांचे पाऊल लागले या गडाला. आणि तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी महाराजांनी दुःख व्यक्त करून या ठिकाणी सगळे मावळे येऊन तानाजी मालुसऱ्या मालुसऱ्यांवरती या ठिकाणी तलवारीचे घाव पडत होते. तेच दुःख महाराजांना सण गगनात माविना. आणि त्या ठिकाणी तानाजी मालुसऱ्यांबद्दल महाराजांनी इथं दुःख यातना करून पालखी सजवली. दोन्ही वीरांना बरोबर घेऊन दोन्ही वीरांना विराजमान केलं. उदय भानूच्या प्रेताला कल्याण राजू अग्नी दिलं. तानाजी मालुसरेंच्या प्रेताला पालखी सजवली. पालखी जिजाऊंचे आशीर्वाद घेण्याकरता किल्ले राजगडाच्या पाली दरवाजाच्या खाली, पाली दरवाजाच्या महाद्वाराखाली पालखीला विसावा दिला. सईबाईंनी महाराजांना जिजाऊ साहेबांना औक्षण केलं आणि त्यांच्या मूळ गावी कोकणात उमरटला जगाच्या पाठीवर हे मढ उतरवलं. तो घाट जगात प्रसिद्ध केला. त्याच घाटाला आता मढी घाट म्हणतात. आणि मढी घाटातून कोल्हापूर मार्गे उमरटला अग्नी दिलं आणि तानाजी मालुसरे सिंहगडावरती स्मृती समाधीची स्थापना केली. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवाजी. जय. खूप छान सांगितलं काकांनी. आता मी काकांना यूट्यूबवर फेमस करणार.